आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण भगवान श्री गणेशाची जन्माची कथा पाहणार आहोत. एकदा पार्वती माता व त्यांची सखी विजया एकांतामध्ये बसलेल्या असताना पार्वती मातेची सखी विजया पार्वती मातेला बोलू लागली की भवानी, या ठिकाणी कैलासावर अनेक शिवगण आहेत, त्यामध्ये नंदी, भृंगी अशा प्रकारचे वेगवेगळे शिवगण आहेत. ते सर्व भगवान शिवाच्याच आज्ञेचं पालन करतात. भगवान शिव सांगतील त्याप्रमाणेच वागतात. ते पण आपलेच आहेत. पण अर्थात मला असं म्हणायचंय, मला असं वाटतं की माता, एवढे शिवगण आहेत ते भगवान शिवाच्या आज्ञेत राहतात, पण मला असं वाटतं की तुमचा पण असा एक दूत असावा, असा एक सेवक असावा की त्यानं फक्त तुम्ही सांगितलेल्या आज्ञेचंच पालन करावा. असं पार्वती मातेची सखी बोलल्यानंतर पार्वती माता देखील त्याच विषयावर चिंतन करू लागली. एकदा पार्वती माता स्नान करण्याकरिता गुहेमध्ये जात असताना नंदी महाराजांना पार्वती मातेने सांगितलं की नंदी, जोपर्यंत माझं स्नान होत नाही तोपर्यंत तुम्ही याच ठिकाणी पहारा देण्याकरता उभे राहा आणि जो कोणी या ठिकाणी येईल या ठिकाणी कोणालाही प्रवेश करण्याकरिता तुम्ही आज्ञा देऊ नका, असं पार्वती मातेने नंदी महाराजांना सांगितलं. पण काही काळ लोटल्यानंतर त्या ठिकाणी भगवान शिव आले, पण नंदी महाराजांनी देखील भगवान शिवाला काही बोलले नाही आणि भगवान शिव देखील नंदी महाराजांना काही न बोलता त्या ठिकाणी त्या गुहेमध्ये भगवान शिवानं प्रवेश केला. असा प्रकार घडल्यानंतर पार्वती माता सदा सर्व काळ त्याच विषयावर विचार करू लागली आणि असा विचार करत असताना पार्वती मातेला आपल्या सखीने सांगितलेलं, त्या सखीने सांगितलेलं आठवलं की आपला देखील असा एक दूत असला पाहिजे की त्यानं फक्त आपण सांगितलेल्या आज्ञेचंच पालन करावा. असा पार्वती मातेने पूर्णपणे विचार केल्यानंतर त्याच ठिकाणी पार्वती मातेनं आपल्या अंगाच्या मळापासून एक शुभ्र असा प्रकारचा एक बालक निर्माण केला. तो बालक शोभायमान, अतिशय सुंदर आणि महाबलवान होता. पार्वती मातेने त्याला परिधान करण्याकरिता काही वस्त्रही दिले आणि भरभरून अशा प्रकारचे आशीर्वादही दिले. मग अशा प्रकारे भगवान पार्वती मातेनं आशीर्वाद दिल्यानंतर त्या बालकाचं पार्वती मातेनं त्या बालकाला सांगितलं की हे बालका, आजपासून तू माझा पुत्र आहेस आणि श्री गणेश म्हणून तुझी या जगतामध्ये ख्याती होईल. अशा प्रकारे आपल्या आईनं सांगितल्याबरोबर भगवान श्री गणेशांनी पार्वती मातेला नमस्कार केला आणि सांगितलं की आई, तुमची काय इच्छा आहे? त्यावेळेस पार्वती मातेनं भगवान श्री गणेशाला सांगितलं की हे बालका, या ठिकाणी मी स्नान करण्याकरिता जाणार आहे आणि स्नान करण्याकरिता गेल्यानंतर तू या गुहेमध्ये या ठिकाणी कोणालाच प्रवेश करून द्यायचा नाही. आपल्या मातेनं सांगितल्याप्रमाणे पार्वती माता त्या ठिकाणी स्नानाकरता आत गेल्या आणि भगवान श्री गणेश हातामध्ये काठी घेऊन त्या द्वारामध्ये उभे राहिले. काही वेळानंतर भगवान महादेवाचं आगमन त्या ठिकाणी झालं आणि भगवान महादेव त्या गुफेमध्ये त्या ठिकाणी हिमालयातील गुफेमध्ये प्रवेश करू लागले. भगवान महादेव त्या ठिकाणी प्रवेश करत असताना भगवान गणेशांनी आपल्या हातामधील जी काठी आहे ती त्या ठिकाणी भगवान महादेवाला आडवी लावली आणि आडवी लावल्यानंतर भगवान महादेव त्या ठिकाणी गणपती बाप्पांना बोलू लागले की हे बालका, कोण आहेस तू? तू आम्हाला ओळखलं नाहीस. त्यावेळेस भगवान गणपती बाप्पा महादेवाला बोलू लागले की मी तुम्हाला ओळखलं याच्यापेक्षा हे महत्वाचं आहे की मला माझ्या आईने या ठिकाणी सांगितलेलं आहे की कोणी जरी आलं तरी या ठिकाणी प्रवेश करून द्यायचा नाही. त्यामुळं भगवान श्री गणेशांनी सांगितलं की तुम्ही प्रवेश करू नका. भगवान महादेवाला अतिशय क्रोध आलेला आहे आणि भगवान महादेव क्रोधाने त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यावेळेस भगवान श्री गणेश एवढं करूनही आता सुद्धा त्या भगवान महादेवासोबत लढू लागलेले आहेत, बोलू लागलेले आहेत. भगवान महादेवाचा क्रोध अनावर झालेला आहे आणि एवढं सांगूनही तो बालक ऐकत नाही. त्यावेळेस भगवान शंकरांनी आपल्या त्रिशूळाने त्रिशूळाचा मारा भगवान गणेशावर केलेला आहे आणि त्रिशूळ मारल्याबरोबर भगवान श्री गणेशाचं शिर आपल्या धडापासून वेगळं झालेलं आहे आणि भगवान गणपती बाप्पा त्या ठिकाणी त्यांचं शरीर पडलेलं आहे. त्यावेळेस ही हकीकत सर्व पार्वती मातेला समजली आणि पार्वती माता ओरडत त्या ठिकाणी बाहेर आलेले आहेत. सर्व काही हाहाकार उठलेला आहे. पार्वती मातेचा क्रोध अनावर झालेला आहे. तर पार्वती माता महादेवाला सांगते की जोपर्यंत माझा पुत्र जिवंत होत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी शांत होणार नाही. त्यावेळेस भगवान महादेवानं असा निर्णय घेतलेला आहे. सर्व देवतांनाही भगवान महादेवाला प्रार्थना केलेली आहे की या पुत्राला जीवनदान द्या. त्यावेळेस भगवान महादेव म्हणाले की जर सर्वांच्या भल्याकरता, सृष्टीच्या जर संचालनाकरता जर ही गोष्ट करायची असेल तर मी हेही करेल. त्यावेळेस भगवान महादेवानं नंदी महाराजांना सांगितलेलं आहे की तुम्ही उत्तर दिशेला जा आणि उत्तर दिशेला गेल्यानंतर सर्वात प्रथम क्रमांकाला तुम्हाला जो प्राणी, जो पशु त्या ठिकाणी दिसेल त्याचं शिर घेऊन या ठिकाणी या. त्यावेळेस नंदी महाराज शिवगणांना घेऊन उत्तर दिशेने गेलेले आहेत आणि पहिल्याच क्षणाला नंदी महाराजांना त्या ठिकाणी एक हत्ती दिसलेला आहे. त्यावेळेस त्या हत्तीचं शिर घेऊन भगवान महादेवाजवळ नंदी महाराज आलेले आहेत आणि त्याच हत्तीचं शिर त्या ठिकाणी भगवान गणपती बाप्पाला बसवलं. त्यावेळेस पार्वती मातेला अतिशय आनंद झालेला आहे. पार्वती मातेचा क्रोधही शांत झालेला आहे आणि पार्वती मातेनं लगेच भगवान गणपती बाप्पांना असं आपल्या हृदयाशी लावलेलं आहे. त्यावेळेस सर्व देवतांनीही भगवान गणेशांना आशीर्वाद दिले, आजपासून श्री गणेश म्हणून तुमची सर्व जगतामध्ये ख्याती होईल आणि प्रथम हे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या अगोदर तुमचं पूजन केलं जाईल. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आपण भगवान श्री गणेशाची जन्माची कथा पाहिलेली आहे. जर तुम्हाला ही कथा, हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि या व्हिडिओ बद्दल जर तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ या गणेश उत्सवानिमित्त तुमच्या सर्व मित्र परिवाराला नक्की शेअर करा. धन्यवाद.